त्या ठिकाणी पितामह भीष्म शपथ घेतात. सूर्यास्ताची वेळ आहे, अर्जुनाचा रथ आहे, सर्व सैन्य आहे महाराज. आणि त्या ठिकाणी पितामह भीष्म म्हणतात की हा गंगेचा पुत्र भीष्म शपथ घेतोय, उद्या सूर्यास्ताच्या वेळीपर्यंत या पृथ्वीवरती एकही पांडव जिवंत राहणार नाही. ही पितामह भीष्मांची प्रतिज्ञा आहे. आता महाराज कौरवांना आता फार आनंद झाला. कौरवांकडे आनंदाचं वातावरण झालं, दिवाळीसारखं वातावरण. कारण ह्यांना माहित होतं की पितामह भीष्म किती व्रताला पक्के आहेत. आता महाराज फक्त गुलाबजामुनच खायचे, फटाकेच फोडायचे राहिले होते, एवढं त्यांना आनंद. पण इकडं काय, इकडं कसलं वातावरण, चिंतेचं वातावरण. पांडवांकडे चिंतेचं वातावरण होतं, पण पांडवांना कसलीही चिंता नव्हती. ऐका, सायंकाळची वेळ झाली, कौरवही झोपी गेले, पांडवही झोपी गेले. पण महाराज सकाळी 3-3:30च्या वेळेला माझा भगवंत त्या ठिकाणी अर्जुनापाशी आला. म्हणला, अरे अर्जुना, ए अर्जुना उठ, हे अर्जुना, अरे तुला माहित नाही का पितामह भीष्मानं काय प्रतिज्ञा घेतली? अरे उद्या, आता मला मंडळ तुम्हाला मला कळावं की उद्या आपलं मरण आहे, तुम्हाला झोप येईल का? तुम्हाला काय सांगता, मला देखील येणार नाही. पण या ठिकाणी अर्जुन म्हणतो, अरे देवा कशाला उठवतोय रे, झोपू दे ना. पण त्या ठिकाणी देव म्हणतो, अरे अर्जुना उठ रे, अरे पितामह भीष्माने प्रतिज्ञा घेतली, आई त्यावेळेस तू अजून झोपी कसा गेला, तुला झोप कशी आली? त्यावेळेस अर्जुन म्हणतो, काय म्हणतो, सर्वांनी उत्तर नीट लक्ष देऊ नाही का? अर्जुन म्हणतो, अरे देवा मला जिवंत ठेवणारा जाग आहे, तर मला जाग राहण्याची काय गरज आहे? ह्याला तर विश्वास म्हणतात. विठ्ठल बघा महाराज, पण आपण कोणावरती विश्वास ठेवतो? शेजाऱ्यावरती ठेवतो, नातेवाईकावरती ठेवतो, बरोबर ना? आपण ह्या विश्वासाला एक ना एक दिवस तडा गेल्याशिवाय राहत नाही. का तुम्हाला सांगून जाईल. आजकाल तर कसं आहे ना महाराज, या महिला मंडळाचं एकीच बघून लगे हे करणार, तिनं जे केलं ते लगे दुसरी करणार, असं लगे तिच्यावरती विश्वास ठेवणार. पण ऐका, तुम्हाला सांगून जाईल, एक महादेवाचा भक्त होता. सर्वांनी नीट लक्ष देऊ ऐका. एक महादेवाचा भक्त होता महाराज. ऐका, त्याला महादेवाचं सतत नामस्मरण करायचं गेलं, सतत नामस्मरण. पण ऐका काय होतं, त्याला होतं तंबाखूचं व्यसन. कशाचं? तंबाखूचं. एके दिवशी काय झाला, हा भक्त शेतामध्ये गेला आणि शेतामध्ये गेल्याच्या नंतर त्याला झाली तंबाखूची तलब. आता बघा, त्याने घातला खिशामध्ये हात, बघतोय तर काय इथे तंबाखू नाही. आता एवढं मोठं संकट आहे का? आता भलं मोठं संकट आहे. ह्यानं इकडं इकडं पाहिलं पण ह्याला शेजारी पाजारी देखील कोणी दिसलं नाही महाराज, कोणी सुद्धा त्याला दिसलं नाही. मग आता महाराज ह्याला इतकी चिंता वाटू लागली, भलं मोठं संकट असल्यासारखं वाटू लागलं. ह्यानं महाराज देवाला हाक मारली, ए देवा. देवाला जशी हाक मारली तशी देव खाली आला. तर सांग म्हणला, अरे बाबा मागून तरी बघ, तरी काय म्हणतो तुला देणं होत असलं तरी सांग. अरे बाबा माग तरी, पण काय म्हणतो, अरे देवा देणं होत असलं तरी सांग. मग त्या नको तसलं काही नको. मग काय दे? अरे देवा तुला देणं होत असलं तरी सांग. परत तेच महाराज देव म्हणला बर बाबा हे बघ ऐक, तुला जे पाहिजे ते मी तुला देईन, आता तरी तू मला सांग. हा म्हणला देवा तुला देणं होतंय ना तर आई दे मग मला चुन्याची डबी. काय मागितलं महाराज मागून तरी चुन्याची डबी मागितली. देव म्हणला काय दुर्भाग्य माणूस आहे रे, एवढी तपश्चर्या केली मागून तरी काय मागितलं चुन्याची डबी. आता महाराज काय झालं, देवानं उदार अंतकरणानं ह्याला चुन्याची डब्बी दिली. आता चुन्याची डब्बी दिल्याच्या नंतर काय झालं, देवानं ही काय केलं, यानं एवढी भक्ती केली, म्हणला देव वरती वरती चुन्ना दिला आणि खाली एक सोन्याची अंगठी दिली. मग ह्यानं काय केला, वरचा वरचा चुन्ना लावला आणि ती डब्बी खिशामध्ये ठेवून दिली. आता घरला गेला. आता घरी गेल्याच्या नंतर ह्यानं कपडे बायको पशी धुवायला टाकले. आता आपल्या बायकांना नवऱ्याची खिसे तपासायची सवय, शिकल्या नाही बरं का, आपल्या गावातल्या नाही दुसऱ्या बाहेरच्या गावातल्या नवऱ्याची खिसे तपासायची सवय. आता त्याच्यामधलं ते काय घेत नाही बरं का. 5 रुपयाचा ठोकळा सापडला की घेत नाही, 10 रुपयाची नोट सापडली की घेत नाही, पण एकदा जर 100ची सापडली की मग देत नाहीत. अशा त्या महिला. मग हिनं काय केलं महाराज, कपडे धुण्यासाठी घेतले. मग कपडे धुता धुता हिला सापडली चुन्याची डब्बी. म्हणली काय बिचारा आहे, ह्याला डॉक्टरनं काय सांगितलंय, काय सांगितलंय, तंबाखू बंद कर, तरीही ह्यानं तंबाखू खातय. म्हणून हिनं काय केलं महाराज, राग राग ती डब्बी घेतली आणि भिंतीवरती फेकून दिली. जशी फेकली तशी डब्बी एकीकडे झाली, चुन्ना एकीकड आणि अंगठी एकीकड. जवळ जाऊन पाहिलं तर म्हणते बाबा काहीतरी चमकतंय. जवळ गेली तर होती सोन्याची अंगठी. मग म्हणली बाबा अजून काय आहे का म्हणून डब्बीमध्ये पाहायला गेली. आता ही डब्बी होती महाराज जादू.
त्याच्यामधून एक अंगठी काढली की लगे दुसरी अजून निघायची, लगे अजून दुसरी निघायची. बाईनं तिथंच धुणं सोडलं ना महाराज. धुणं सोडलं, रात्रभर अंगठ्या काढत बसली, रात्रभर अंगठ्या. अहो बाईनं अंगठ्या ना अंगठ्या काढल्या. आता काय सांगावं, दोन पोती भरून अंगठ्या काढल्या. तिला रात्री झोप सुद्धा येईना. सकाळी काय केलं तिनं, 4-4:30च्या वेळेला एक ॲटो बघितला आणि त्याच्यामध्ये ती दोन पोते अंगठ्या टाकल्या आणि ही निघाली बाजारामध्ये. आता बाजारामध्ये गेल्याच्या नंतर जसं कांदे बटाटे विकायला आपण बसतो ना, तसं ही बाई त्या ठिकाणी पोत हातून अंगठ्या विकायला बसली. आता बघा, म्हणाली अंगठ्या घ्या अंगठ्या, अंगठ्या अंगठ्या घ्या अंगठ्या. अहो आरडू लागली महाराज. मग एक बाई आली, म्हणली अहो किती रुपयाला अंगठी? ही म्हणली अहो 5000ला अंगठी. आता मला सांगा इथं बसलेल्या महिला मंडळ, आता सोन्याचा भाव किती आहे? मग 5 रुपयाची 5000ची अंगठी तुम्ही सोडली असती का? अहो 2 तासातच त्या बाईच्या अंगठ्या पार झाल्या ना महाराज. किती? 2 तासातच अंगठ्या पार झाल्या महाराज. गेली होती बाई रिक्षा करून आणि येताना आली फॅट घेऊन. ह्या बाईनं 2-4 दिवसातच इतका मोठा बंगला बांधला. हो गावामध्ये तिची बरोबरी देखील कोणी करू शकत नव्हतं. एवढा मोठा बंगला त्या बाईनं बांधला, हो एवढा मोठा. आणि तिची शेजारी 15 दिवस झालं कुठं गेली होती, तिच्या माहेरला गेली होती. आणि ती आली आणि म्हणली अगं बाई चल, म्हणली आता येईल मला आधीच तरी उशीर झालाय. म्हणली आम्ही दोघीनं एका बाईचा काय घेतलंय, एका बाईची ज्वारी काढायला घेतली, तिची ज्वारी काढून द्यायची, ती आम्हाला आता शिव्या देत असत असेल असा तिनं विचार केला महाराज. तिच्याकडे गेली आणि म्हणली बाई चल, म्हणली आधीच तरी मला उशीर झालाय आणि आपल्याला काय करायची तिची ज्वारी काढायची तर ती आपल्याला लवकर पैसे तरी देईल. ती म्हणली काय ज्वारी आणि ती मी, अगं बाई अख्खं गाव विकत घेईन एवढे पैसे, अख्खं गाव विकत घेईन एवढे पैसे आहेत. म्हणली अगं ज्वारी काढायला मी, म्हणली बाई अगं 15 दिवस झालं मी कुठं गेली, गावाला गेली आणि एवढे पैसे तुझ्याकडून कुठून आले, गाडी घेतली, मोठा बंगला बांधला, एवढे पैसे कुठून आले? त्यावेळेस मी म्हटली बाई लई मोठं कष्ट आहे, लई मोठं कष्ट असं म्हणली. आता काय कष्ट होतं बरं मला सांग. म्हणली बाई कितीही मोठं कष्ट असू दे पण मला तू सांग. हे बघ ऐक म्हणली, किती दिवस लोकांची ज्वारी काढू म्हणली मी तरी, मला तरी सांग म्हणली काय करू. म्हणजे हे बघ काय कर, तुझ्या नवऱ्याला बोलव आणि काय कर, मंदिरामध्ये पाठव आणि देवाला डब्बी द्यायला सांग. आता महाराज पळतच घरी गेली. हिचा नवरा पाईपलाईनच्या खड्ड्यामध्ये पाईपलाईन करत होता. फोन लावला हिनं, जसा फोन लावला तसा म्हणली हॅलो, या लवकर घरला, म्हणली या पटकन अर्जंट काम आहे. ह्याला वाटलं आपली सासूबाई गेली. पळतच महाराज घरला, पळतच घरला आला. आता आल्याच्या नंतर बाहेरच होता. म्हणली तिथंच तिथंच तिथंच, इकडं नाही तिकडं, म्हणली तिकडं कुठं, मंदिरामध्ये. म्हणला कशाला जा, म्हणली देवाकडे तुम्ही अंगठी मागा. काय मागा? अंगठी मागा. काय मागा? डब्बी मागा. मग ह्या ठिकाणी ही गेली महाराज कुठं, हा गेला, हिनं पाठवलं त्याला मंदिरामध्ये. मग हा गेला बिचारा. आता महाराज बायकोचं ह्याला ऐकावं लागलं. म्हणली तुम्ही डब्बी देईपर्यंत घरला यायचं नाही, आणि जर तुम्ही घरला आलात तर माझं लाटणं आणि तुम्ही सोबतच. आता बायकोचं नवऱ्याला ऐकावं लागतं. मग गेला महाराज बिचारा. एक दिवस झालं तर ही देव काही येईना, दोन दिवस झालं तर ही देव काही येईना, बघता बघता आठवडा झाला तरी ही देव काही येत नव्हता. पण आठवड्याच्या नंतर महाराज देव त्याला प्रसन्न झाला आणि म्हणला बोल भक्ता तुला काय पाहिजे. ह्यानं काय मागितलं महाराज? म्हणला शेजाऱ्याला जे दिलं ते तुम्हाला पाहिजे. म्हणला असं हाय होय. देवानं विचार केला, बाबा असं जर अंगठ्या असे जर डब्या सगळ्यांना जर देत बसलो तर कुठवर देणार आहे, हा कुठवर देणार आहे. म्हणला हा जरा हे जरा भक्त वेगळं दिसतंय. म्हणला तुला डब्बी नाही, म्हणला तुला डब्बाच देतो. महाराज ह्यानं त्याला काय झालं, डब्बा दिला. देवानं ह्याला डब्बा दिला. ह्याला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला. म्हणला आता माझी बायको लईच खुश होईल, कारण शेजाऱ्याला काय दिली होती, डब्बी दिली होती. ह्याला मोठा असा डब्बा दिला महाराज. आता ह्यानं आहे, आता हा डब्बा होता वस्त्र्याचा. महाराज ह्यानं जसं त्याचं झाकण उघडलं तसं बक दिशीवर आलं. जय हरी म्हणलं की सगळी त्याची चमची करून टाकली. म्हणली अरे देवा देऊन तरी काय दिलं रे, डब्बा दिला. पण जाऊ दे म्हणलं, जे केलं ते बरं केलं, कारण माझ्या बायकोनं मला आठवडाभर मंदिरात ठेवलं. कुठं? आठवडाभर मंदिरात ठेवलं. म्हणला बघतोच म्हणला आता हिला. म्हणला गेला महाराज डब्बा घेऊन घरी गेला. आता घरी गेल्याच्या नंतर बायको वाटच पाहत होती, इकडून येतील का तिकडून येतील, झाल्या तिन्ही सांजा, तिन्ही सांजाला वाट पाहू लागली ना महाराज. आणि तिला तिचा नवरा दिसला. म्हणजे अहो कुठं गेला होता? महादेवाला गेला होता का तिरुपतीला गेला होता? म्हणला बाई महादेवाला गेलो होतो, पण घल्ला तिरुपती. मग बर बर म्हणजे ठीक आहे म्हणली. द्या म्हणली, काय दिलंय? म्हणली हे बघ, म्हणला हे बघ, देवानं शेजाऱ्याला डब्बी दिली होती, देवानं आपल्याला डब्बा दिलाय. डब्बा काय दिलाय? डब्बा दिलाय. हिला इतका आनंद झाला महाराज, इतका आनंद झाला, आता काय सांगावं. म्हणजे पटकन द्या म्हणली, मला उघडून तरी बघू द्या. हा म्हणला हे बघ बाई, आपण साधं पंढरपूरला गेलो तर प्रसाद आणला तर सगळ्यांना वाट, बरोबर ना? मग हे तर देवानं दिलेला प्रसाद आहे, आ देवानं दिलेला प्रसाद आहे. म्हटला आता आपण लई श्रीमंत होणार, इतकं श्रीमंत होणार, इतकं श्रीमंत होणार, आपली बरोबरी कोणी करू शकणार नाही. हिला इतका आनंद झाला महाराज, हिनं सगळ्या गावाला आमंत्रण दिलं, सगळ्या गावाला आमंत्रण दिलं की जे कोणी उद्घाटनाला येईल त्याला 5000ची साडी, 5000ची साडी. महाराज काय महाराज, आता कोण थांबला असेल का? आता जरी पुकारला असतं तर तुम्ही देखील इथल्या उठून गेल्या असत्या, बरोबर ना? पळतच बायका आल्या ना महाराज, पळतच बायका. बघा बघता बघता त्या ठिकाणी इतकी गर्दी झाली, इतकी गर्दी झाली. बघा त्याच्यामधली एक नवीनच लग्न झालेली कोण होती? सून होती. आता बघा तिच्या अंगावरची हळद देखील निघाली नव्हती. पण सासू म्हणली चल बाई चल, म्हणली 5000ची साडी. तिच्या बरोबर कलवरी देखील आली होती. ती म्हणली आत्याबाई मी पण येऊ का? म्हणली चल चल बाई तू पण चल. इतका इतका साज शृंगार करून त्या निघाल्या महाराज. अहो काय सांगाव, कोणी पोप घातलेला तर कोणी आकडे काढलेली, अहो कोणी ती सागर विणी घातलेली तर कोणी साधी विणी घातलेली. एवढा थाट माट करून त्या निघाल्या महाराज. तिथं सर्वजण आल्या, जमा झाल्या. डब्बा असा मधोमध ठेवला होता, डब्याला रिबीन बांधली होती आणि सगळेजण आता ती डब्बा फोडायची वाट बघत, रिबीन तोडायची वाट बघत होते. ब्राह्मण देव देखील तिथे हजर होते. ब्राह्मण देव होते आधीच बोबडे. ब्राह्मण देव म्हणले पता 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 आवला, मला दुसरी कल पूजेला जायचंय. त्या ठिकाणी डब्यामधला वस्तला म्हणत होता, थांब बाबा थांब, तुझी पूजा हितच करतो. त्या ठिकाणी ब्राह्मण देखील महाराज तसं म्हणाला. बघता बघता काय झालं, सर्व बायका जमा झाल्या. 5 जणी पुढे आल्या, हळदी कुंकू त्या डब्याला लावलं महाराज. त्या डब्याची रिबीन काय झाली, तोडली आणि तो डब्बा डब्याचं झाकण जसं उघडलं तसं बक्स दिशी आलं, जय हरी म्हणलं, अख्ख्या गावाची चंपी करून टाकली. विठ्ठल विठ्ठल.